आज जो बार्शी तालुक्यामध्ये बार्शी तालुका बंदची हाक आहे, सगळ्यांनी आपण पाळलेली आहे आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या नेतृत्वाखाली आज बार्शी बंद आणि हा मोर्चा आहे, तर त्याला प्रहार संघटनेच्या माध्यमातून आमचा पाठिंबा आहे. खरं तर सगळेजण माझ्या मागे एक घोषणा द्यावी असं वाटतं की खूप वेळ झाला गडमळल्यासारखं झालं, आर एस एस मुर्दाबादची, R S S R S S R S S चा आर एस एस चा अरे आर एस एस चा. हा, तर आपला आवाज हा एवढ्या पुरता मर्यादित नसून त्यांना वाटत असेल की आपण बार्शी बंद केली, आज आपण आंदोलन केलं, एखादी रॅली केली आणि एवढ्यावर आपण थांबू, तर आर एस एस ला आमचं छाती ठोकपणे आव्हान आहे, सांगणं आहे की आम्हाला काही कमी समजू नका. जर बाबासाहेबांचा कायदा, जर बाबासाहेबांचं संविधान तुम्हाला मान्य होत नसेल तर तुमचं हाल बेकार केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. बरोबर आहे का बांधवांनो? आज अहमदनगर सारख्या ठिकाणी एवढी विचित्र घटना घडली आणि हे आर एस एस सारखी लोक भाजपाच्या भाजपची दलाल आहेत, भाजपच्या दलाल आहेत आणि भाजपला निवडून आणण्यासाठी किंवा त्यांची दलाली करण्यासाठी या संघटनेचा वापर करत आहेत हे पूर्ण महाराष्ट्रभर जाणतात. तर या संघटनेचा आपल्यासाठी तर काही फायदाच नाही, परंतु या संघटनेच्या माध्यमातून जातीयतेमध्ये तेढ आणणं, समाजा समाजामध्ये तेढ आणणं, एकमेकाच्या विरोधात जाऊन भांडणं लावणं, याच्याशिवाय आर एस एस न काही केलेलं नाही. त्यामुळं या संघटनेनी या संघटनेचा जो उगम आहे आपल्या कुठल्याही फायद्याचा नाही. बऱ्याच सामाजिक संघटना आहेत, आपण बघतो पूर्ण महाराष्ट्रभर सामाजिक संघटना आहेत, पण त्या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून विधवा, गोर, गरीब, शेतकरी आणि समाजासाठी हिताचे निर्णय घेऊन हिताचे आंदोलन केले जातात. परंतु ही आर एस एस जी संघटना आहे तर जाती जातीमध्ये तेढ निर्माण करते. म्हणून या आर एस एस ची आपल्या सगळ्यांची जी मागणी आहे, आर एस एस ही बंद व्हावी याचा धिक्कार असावा. जर यापासून आपल्या पूर्ण महाराष्ट्राला, आता ठोंबरे काकांनी सांगितलंय की हा कॅन्सर आहे, हा कॅन्सरचं जर आपण निदान करतोय ना तर तेवढं पुरतं निदान होतं, परंतु या कॅन्सर सारखा रोग हा शरीराला पूर्णपणे विळखा घालतो आणि त्यातून माणसाची काही सुटका नाही. म्हणून आता आपल्याला कळालेलं आहे की आर एस एस ही संघटना कोणासाठी काम करते, काय काम करते, त्या आर एस एस संघटनेपासून आपल्या समाजातील महाराष्ट्रातील लोकांचं किती नुकसान होत आहे हे आपल्याला समजून येत असताना बघून न बघितल्यासारखं जर केलं तर हा जो विळखा आहे, हा जो कॅन्सर सारखा रोग आहे तो आपल्यापासून कमी होणार नाही. म्हणून याच्यावर तात्काळ लक्ष द्यावं. आणि हे जे सरकार आहे, आता या सरकारावरती बोलायची वेळ येते, या सरकारने आर एस एसचं जे काही डोक्यावर घेऊन तांडव घातलेला आहे, या सरकारने शेतकऱ्याच्या कर्जमाफ्या कराव्या, या शेतकऱ्यांनी या सरकारने विधवा निराधाराची कामं करावी. आज फक्त लाडकी बहीण म्हणतात, आज माझ्या लाडक्या बहिणी देवाभाऊ रस्त्यावर बसलेत. जर त्यांचा मुलगा, त्यांचा पती, त्यांचं कुटुंब जर सुरक्षित राहत नसेल तर तुम्हाला लाडकी बहीण म्हणून घेणं योग्य नाही. फक्त तुमचं सरकार येण्यासाठी जर तुम्ही लाडक्या बहिणीची उपमा आमच्या सरकारला देत असाल तर आमचं कुंकू चांगलं आहे का बघा, आमच्या बाहेर गेलेली मुलं व्यवस्थित घरी येतात का बघा, आमच्या समाजा समाजामध्ये तेढ तुम्ही निर्माण करता, आमचा समाज व्यवस्थित आहे का तुम्ही बघा. नुसतं लाडक्या बहिणी म्हणून देवाभाऊ चालत नाही. तुमचे ते डान्स बार, मागा टोमरे काका म्हणाले तुमच्याच डान्स बार आता बघितलं असेल दोन दिवसापासून फेसबुक वरती राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयामध्ये एक ताई चांगला डान्स घालते, मला जाऊ द्या ना घरी वाजल्या की बारा. काय ताई आणि काय दादा, तुम्ही आमच्या शेतकऱ्याला करता वादा, बहिणी शिल्ला करता वादा, आणि तुमच्या कार्यालयामध्ये बायका नाचतात. आणि आम्ही ज्या सामाजिक कार्यकर्त्या भगिनी आहे साधा एका गाण्याचा स्टेटस ठेवू शकत नाही दादा सामाजिक कार्यकर्ता म्हणून. तुम्ही तर असल्या नाचणाऱ्या बायका पक्षामध्ये घेतला आणि पक्ष मलिन केला. आता दोन चार दिवस झालं दादा तुमचा बघा वादा, तुमची बाई तुमच्याच कार्यालयामध्ये म्हणते वाजल्या की बारा. आ वा दादा आता तुमच्या वाजल्या बारा, साडे दहाच वाजलं होतं पण दादा ती बाई म्हणती वाजल्या की बारा, मला जाऊ द्या ना घरा. आणि असल्या जर बाया तुम्ही पक्षामध्ये घेतला तर आमच्या महाराष्ट्राचं वाटोळ झालं, वाटोळ. आज रोज शेतकरी मरतो, रोज माझ्या आया बहिणीच्या कपाळाचं कुकू पुसतं, पण दादा तुम्हाला वेळ नाही माझ्या आया बहिणीकडे बघायला. आज ओला दुष्काळ जाहीर करा म्हटलं, तुम्हीच वादा केला होता. ज्यावेळी विधानसभेची निवडणूक लागली होती त्यावेळी भर स्टेजवर भर सभेमध्ये तुम्हीच म्हणाले होते की आमचं सरकार आलं तर शेतकऱ्याचा उतारा कोरा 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 करू. कुठे गेला हा उतारा कोरा? कुठे गेले ती तुमचे शब्द? कुठे गेली ती तुम्ही वचन? अहो तुम्ही जी लाडकी बहीण योजना केली ना, त्या लाडक्या बहिणीची योजना आमच्या लाडक्या बहिणीने मागितलेली नव्हती, तुम्ही स्वार्थापोटी केली. आता आमच्या लाडक्या बहिणीलाच विचारा, हो लाडक्या बहिणी आपण योजना मागितली होती का? मागितली होती का? नाही, आम्ही मागितली नव्हती. अरे जी शेतकरी राब राब रानात राबतो त्याचं उभं पीक अतिवृष्टीमध्ये वाहून गेलं, तरी तुम्ही आज माझ्या शेतकऱ्याची दिवाळी काळी गेली काळी. एकाही शेतकऱ्याच्या घरामध्ये माझा दिवा लागला नाही. आणि तुम्ही म्हणाले होते की दिवाळीच्या पूर्वी की आम्ही शेतकऱ्याची दिवाळी चांगली करू, शेतकऱ्याच्या खात्यावर अतिवृष्टीचा पैसा देऊ. अरे भामट्यानो, तुम्ही रुपया तर दिलाच नाही. लक्षात ठेवा, ज्या बळीराजाला तुम्ही बळीराजा म्हणता, जगाचा पोशिंदा म्हणता, आणि त्या जगाच्या पोशिंद्याला जर रोज आत्महत्या करावी लागत असाल, रोज मरावं लागत असेल तर तुमच्या या सरकारला काय आम्ही चाटायचंय का? आज माझी बहीण, माझा भाऊ जर व्यवस्थित राहत नसेल, संध्याकाळच्या वेळी आज माझी भगिनी बाहेरून घरी सुखरूप येत नसेल, आया दिवसाला अत्याचार होत असतील तर या तुमच्या सरकारचा काय उपयोग आहे? देवाभाऊ, तुम्ही गृहमंत्री आहात, परवाचाच विषय आहे, डॉक्टर भगिनी तिची आत्महत्या झाली, त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाचा हात आहे. मग जर तुम्ही रक्षण करते भक्षण करते होत असाल तर न्याय आम्ही कुणाला मागाय जायचं? आणि हे R S S R S S ला तुम्ही पाठीशी घालत असाल तर या आर एस एस ला आम्ही आत्ता एवढ्या आंदोलन आणि मोर्चा पुरता गप्प बसणार नाही बांधवांनो. आपण आता हा विडा हाती घेतलेला आहे. जोपर्यंत आर एस एस ची संघटना बंद होत नाही, आर एस एस चा जोपर्यंत नायनाट होत नाही, तोपर्यंत आमचा बांधव गप्प बसणार नाही. एवढंच बोलतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.